पांडुरंगजी बोरगावकर साहेब यांच्या हस्ते.
खात्यावर 1,500च्या एक इन्स्टॉलमेंट थेट बँक खात्यावर येईल. आणि सर, मी आज इथे सांगू इच्छिते की 1.5 महिन्यात जिल्हा प्रशासनाने खूप मेहनत केली. जवळपास 4,75,000 नोंदण्या आपण जिल्ह्याच्या लाडकी बहिणीचे केले आणि 14 तारखेला 4,50,000 बहिणींचे 3,000 रुपये 2 महिन्याचे इन्स्टॉलमेंट त्यांच्या खात्यात पडलेले आहे. अशा अमोल भेट आमच्या बहिणींना दिल्याबद्दल सर, तुमच्या महाराष्ट्र शासनाच्या, आमचे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार. आणि मी इथे जमलेल्या लाडकी बहिणी आणि जे कोणी कार्यक्रम बघत आहे त्यांनाही सांगू इच्छिते की 31 ऑगस्टपर्यंत अजून वेळ आहे. तुम्ही ऑनलाईन नारी शक्ती पोर्टलवर तुमची नोंद करू शकता जे राहिलेले आहे. आणि आपण सर सुद्धा त्या प्रयत्नात आहोत की अजून 1 ते 2 लाख महिलांचा कव्हरेज आम्हाला करायचं आहे या योजनेत आणि ते नक्की होईल. पण आज खरंच हे सगळ्या बहिणी तुमच्या धन्यवाद करायला इथे आलेले आहेत. तुम्ही इथे आलात आणि त्यांच्यासोबत आज एक शुभारंभ होईल, त्याच्याबद्दल सुद्धा एकदा परत शब्द सुमनाने आणि मनापासून आभार मानते. धन्यवाद.
मग ते तुम्हाला भाऊबीजेला पाहिजे, तुम्हाला दिवाळीला पाहिजे, तुम्हाला सुट्टीच्या वेळेस पाहिजे, तुम्हाला जेव्हा तेव्हा पाहिजे. वर्षातून 3 गॅस सिलेंडरला पैसे मोजायची गरज नाही, विनामूल्य तुम्हाला मिळतील. हा शेतकऱ्यांसाठी 7.5 हॉर्स पॉवरची तुम्हाला पैसा लागणार नाही. शेती आमचे बरेचशा महिलांचे पती जे आहेत शेतकरी, शेती करत असतील, शेतीवर जात असतील, लाईटचं बिल पडत नाही. 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत मोटारीला लाईटचं बिल तुम्हाला येणार नाही. त्यामुळे शेतीला मुबलक झालाय. आणि ऊर्जा घर, आपल्या घरावर छतावर सुद्धा सोलार पॅनल, ऊर्जा पॅनल लावून दिलं. सोलार पॅनल लावल्यानंतर तुम्हाला लाईटचं बिल येणार नाही. ही सुद्धा योजना सरकारने सुरू केलेली आहे. त्यामुळे चिंता करायची नाही. तुमची चिंता आम्ही करतो, तुमची चिंता आम्ही करतो, आमची चिंता कोण करणार आहे? कोण करणार आहे? कोण करणार आहे? हा, हे मला नको झालंय.
आमची चिंता तुम्हाला केलं, तुम्ही आमची चिंता केली तर मग सगळं व्यवस्थित होते बघा. तर तुम्ही म्हणत चांगलं बुवा काय साहेबांनी केलं तर केलं, असं नाही. हे सगळं करायला खूप विचार करावा लागला. 43,000 कोटी रुपये लाडकी बहिणीचे पैसे विचार केला, हिशोब काढला तर राज्यातल्या तिजोरीचे 43,000 कोटी रुपये तुमच्यासाठी ठेवलेल्या सरकारने आणि परवा केले नाही. तिजोरी खाली झाली तरी हरकत नाही, पण तुम्हाला पैसा कमी करू देणार नाही. लक्षात ठेवा, ही भूमिका सरकारने घेतलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी मित्र, बचत गट असतील, तीन गॅस कनेक्शन असतील, त्या सगळ्या गोष्टी मित्र, मैत्रिणींना, आमच्या बहिणींना, आमच्या आईला, आमच्या घरातल्या सगळ्या माझ्या माता बहिणींना, इथे बंजारा समाजाच्या माझ्या महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत. जय सेवालाल महाराज. हा, त्यामुळे आज दुपारी तिकडे सुद्धा सेवालाल महाराजांची स्मृती आपण त्या ठिकाणी करणार आहोत भोकर शहरात. तुम्ही चिंता करू नका, पालकमंत्र्यांचं पूर्ण सहकार्य आहे. भोकर मतदारसंघाचा पूर्ण कायापालट गिरीश महाजन केल्याशिवाय राहणार नाही, हे जाहीरपणे सांगतो. मग चिंता करायची गरज नाही. पाण्याची चिंता करू नका, रस्त्याची चिंता करू नका, पैशाची चिंता करू नका. सगळं जबरदस्त पद्धतीने आपल्याला सहकार्य करू. तुम्हाला येणाऱ्या रक्षाबंधनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपली रजा घेतो.
महिला प्रवास करतायत, महिला तर घराच्या बाहेर पडलेल्या आहेत आणि आता नुसतं लग्नाला जात नाही. पेशंटला जायचं असेल, त्याला काही फळं बिळं द्यायची असतील, केळी सफरचंद घेऊन जातो. आपल्याकडे पद्धत असते, आमच्याकडे पद्धत आहे. लग्नाला जायचं आहे, करायचं आहे, 5-50 रुपये, 25 रुपये, 100 रुपये. आता घरचा माणूस बोलतो की आता एसटीचं तिकीट तर अर्धा आहे, अर्ध्या तिकिटात गेला आहे आणि ते 1500 रुपयाला भेटताय ना, तर काय करून टाक. आहे तो तुम्हालाच करायचं आहे आता. आणि त्यासाठी या सरकारने, माननीय मुख्यमंत्री सरकारने तुम्हाला आता 1500 रुपये देऊ केलेले आहेत. दर महिन्याला 1500 रुपये आणि वर्षाला 18,000 रुपये तुम्हाला मिळणार. एका वर्षाला 18,000 रुपये प्रत्येकीच्या अकाउंटला तुम्हाला त्या ठिकाणी पडणार आहे. न चुकता पडणार आहे, न चुकता. याच्यावर अनेक अफवा झाल्या. काय काय बोलत होतं सर्वांच्या लोकांकडून, काँग्रेसच्या, पवारसाहेबांच्या गटाच्या, उद्धवजींच्या गटामध्ये त्यांच्या पोटात गोळा झालेला आहे. त्यांना वाटतं एवढ्या त्यांच्या बहिणी झाल्या तर आपल्याला विचारेल कोण? आणि म्हणून समोरच्या लोकांना आता काय करू काय नाही, कोणी कोर्टामध्ये पळतंय, कोणी तक्रारी करताय, कोणी टीव्हीवर अफवा पसरवताय, तुम्हाला पुढे पैसे भेटणार नाही. कोणी सांगताय की या ठिकाणी बस 2च महिने पैसे भेटतील. काय काय अफवा जात आहे.
टीव्हीवर बघा, सकाळी हेच चाललेलं आहे. म्हणजे त्यांच्या पोटात आता इतकं दुखायला लागलेलं आहे की त्याला विचारच करायची गरज सांगू आम्ही शकत नाही. परंतु वाटतं सुप्रिया ताई रोज सकाळ झाली की हेच बोलताय. सुप्रिया ताई दुसरं कामच राहिलेलं नाही. जेणेकरून तुमच्या मनामध्ये कसा गैरसमज होईल, कसं तुमच्या मनामध्ये असंतोष होईल, हे सगळे बोलतायत. पण मी तुम्हाला या ठिकाणी दावे सांगतो, चव्हाण साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, ते तर तुमच्या जवळच आहेत. दुसरे खासदार ते नांदेडचे आहेत, आमच्या जयश्रीताई या ठिकाणी बसलेले आहेत. मी त्यांच्या समोर आपल्याला शब्द देतो, आपल्याला आश्वासित करतो की दर महिन्याला न चुकता, न चुकता तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला हे पैसे रेग्युलर मिळणार.